राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग कोल्हापूरच्या वतीने सत्यजित पाटील सरुडकर यांना संविधानाची प्रत भेट. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांचा शिरोळ तालुका दौरा संपन्न झाला. या दौऱ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या पवित्र संविधानाची प्रत सत्यजित पाटील सरुडकर यांना देण्यात आली. यावेळी संविधानाच्या रक्षणासाठी राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवारांच्या पाठीशी पूर्ण ताकदीनिशी उतरणार असल्याचं प्रतिपादन जिल्हाध्यक्ष संदीप बिरणगे यांनी केलं. देशात चाललेली हुकुमशाही प्रवृत्ती थोपवण्यासाठी महाविकास आघाडी हा एकमेव पर्याय जनतेसमोर असून लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे श्रीमंत शाहू छत्रपती महाराज व सत्यजित पाटील सरुडकर आबा यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करू, असं मत जिल्हा सचिव अरुण भंडारे यांनी व्यक्त केलं. या दौऱ्यामध्ये जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश माने, शिरोळ तालुका अध्यक्ष अजय आवळे, कार्याध्यक्ष सचिन बिरणगे, कुरुंदवाड शहराध्यक्ष तानाजी आलासे मामा, सुशांत भोसले, सागर बिरणगे आदींसह कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी तेरवाडहून संदीप अडसूळ.